हॅलो हॅलो कृपा मेन गेट जवळ मेन गेट जवळ बरीचशी बरीचशी कबड्डी मागा प्रसिद्ध मैदान क्रमांक एक मैदान क्रमांक दोन अशा दोन्ही मैदानांवर चारही संघित झालेले आहेत खऱ्या अर्थाने आता मात्र खेळायला या ठिकाणी सुरुवात होती निश्चितच रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनचे जे ऑनलाईन रजिस्ट्रेशन आहे ते दिनांक दहा जानेवारी ते अठरा जानेवारी पर्यंत रायगड जिल्हा कपड असोसिएशनच्या कोसाच्या ऑफिसला हे सायंकाळी पाच ते आठ वाजेपर्यंत सुरू असणार आहे तरी सर्व संघाला विनंती आपण ऑनलाईन रजिस्ट्रेशन करून आहे जे संघ ऑनलाईन रजिस्ट्रेशन करतील तेच संघ रायगड जिल्हा रायगड जिल्ह्यातील सर्व सामने खेळण्यासाठी पात्र असणार आहेत त्यामुळे सर्व संघांना विनंती आहे आपण ऑनलाईन रजिस्ट्रेशन करून घ्या मैदान क्रमांक दोन वर आज रसिकांसाठी परवानी असेल कारण ज्या खेळाडूने अनेक वर्ष रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलंय तो सचिन पाटील स्वतः मैदानामध्ये आपल्याला बघायला मिळेल शशांक पाटील रायगड जिल्ह्यामधले जबरदस्त रांगडा खेळाडू मैदान क्रमांक दोन वरती बघायला मिळेल प्रत्युत्तराताखल आकाश सात गडांना झुल सध्या वया उतरे एक गडी आणि विजय क्षण फिचून आणतो आवाज घुमतो कबड्डी कबड्डी आणि कबड्डी कबड्डी कबड्डीचा स्वर आपण दोनही मैदानांवर अनुभवणार आहोत सामन्याला नव्हत्या सुरुवात गोडीशी पंचवीस जणांच्यावर प्रति गाव आहे आपल्याला बघायला मिळतो शिवाय बांधव संघाच्या माध्यमातून नक्कीच विधा रायगड जिल्ह्यात अजिंक्यपद निवड चाचणी दोन हजार बावीस तेवीस चा अंतिम विजेता संघ अर्थातच जय वजरंग पहिली संघ आपल्याला मैदान क्रमांक एक वरती बघायला मिळेल जबरदस्त छाडूंचा भरणा असेल हा अलिबाग तालुक्यातील एक आणि दर्जेदार संघ आहे जय बजरंग बोलू परंतु समोर देखील तितकाच ताकदी नाही एक जबरदस्त खाडून चालणार अर्थातच राजपाडल राज जंगम संघ सुभाष बांधव सन्मान्य श्यामजी कदम आज या ठिकाणी उपस्थित आहेत मी विनायक जोशी आपल्याला विनंती करतोय आपण श्यामजी कदम यांचं स्वागत करायचं आहे सरसरी आता पुन्हा राज जंगम आपल्याला बघायला मिळतो whales relic any foto bar barra I tell like quickly I tell साहेब झिराटपाडा गावचे ग्रामस्थ आणि सामाजिक कार्यकर्ते दिनेशजी गावडे आज या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय आयोजकांच्या वतीने जोशींच्या शुभ साहेबांचा सन्मान होतोय धन्यवाद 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 दोन दुटर संघांमध्ये लढत आपल्याला बघायला मिळत यावेळी स्थळे स्थळे झरसीकरण यायचा एक अनुभव ठालू कारण की तितक्या डॅश आऊट केलं जातं मैदानाच्या के बाहेर मांडवलं जातं प्रत्युत्तरात आता दर्शन भिंगे हा देखील मित्रांनो रायगड जिल्ह्यामधील एक नामवंत खेळाडूच्या यादीमध्ये एक नवोदित खेळाडू आपल्याला बघायला मिळत जर्सी क्रमांक दहा खऱ्या अर्थानं मित्रांनो रायगड जिल्ह्याचा एक अद्भुत सितारा ज्याने उसा रायगड जिल्ह्यात नव्या तर अखंड महाराष्ट्र राज्य गाजवल सोडला असा स्वर्गीय सिकंदर केलकर के याचा संघ शिवाई बांधव साथ आहे अंधारेला ना भीत नाही कारण आवाज ही साथ आहे मोडन पण वाकणार नाही मर्द मराठ्यांची जात आहे नक्कीच जाता मात्र मर्द मराठे कबड्डीच्या स्वरूपामध्ये आपला आवाज उठवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहेत तर प्रत्येक जण प्रत्येकाच्या गावाच्या विजयासाठी या ठिकाणी प्रयत्न परंतु कडक मध्ये एक जबरदस्त भागात त्या ठिकाणी करण पाटील पाटीलला जेलबंद केले जात आहे अनुक्रम मैदान क्रमांक एक वरती यापुढे होणार सामना असेल श्रीराम कमलपाडा विरुद्ध वादळ खरीक वाडा आपण जय आहे राहा आपल्याला पहिला भूमान श्रीराम कमलपाडा विरुद्ध वादळ खरीक वाडा हॅलो या ठिकाणी आत्ताच सन्मान्य प्रशांतजी सुरवे सन्मान्य महेशजी नार्वेकर प्रशांत जी चिंबुलकर आणि उल्लाजी पवार आज या ठिकाणी त्यांचं आगमन झालेला आहे मी सर्वप्रथम त्यांचं स्वागत करतो आणि आयोजकांच्या वतीने प्रशांची सोय आपण बसायचं आहे या ठिकाणी मी शुभम यांना विनंती करतोय की आपण सर्वप्रथम जी सुभे आपण जायचं आहे आपण आपला सन्मान घ्यायचा आहे आपणाला माहित आहे बैलगाडीमध्ये एक मोठं नाव संपूर्ण जिल्ह्यामध्ये त्यांचं नाव आहे फायनलला पाळणारी त्यांची जी जोडी एक फेमस जोडी फायनल सम्राट म्हणून प्रशांतजी नार्वेलकर यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत होत आहे आणि प्रशांतजी सुर्वे स्वतः शिवमच्या शुभ असतो त्यानंतर या ठिकाणी महेशजी नार्वेकर आपणा विनंती आपणही आपला सन्मान घेण्यासाठी जायचा आहे एकत्र नको एकत्र नको व्यक्तिशा वेगवेगळ्या असू द्या हा वाढदिवसा शुभेच्छा द्या तुम्ही व्यक्तीचा या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे शुभम यांना विनंती करतो सर्वप्रथम महेशजी नार्वेकर यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान करायचा आहे त्यानंतर उल्हासजी पवार आणि प्रशांतजी चिपूरकर सर। सर्वांना धन्यवाद पुन्हा एकदा ग्राउंड कडे बघूया मैदानावरती एक आणि तेरा खऱ्या अर्थाने थोडासा संघर्ष या पहिल्याच फेरी नवे दर दोन्ही संघाच्या वाटायला आलाय परंतु असू मित्रांनो जो संघर्ष करतो तोच खऱ्या अर्थाने नावारूपाला येत असतो आपल्या स्वराज्याचा जस छत्रपती अर्थात छत्रपती संभाजी महाराजांच्या वाट्याला केवढा संघर्ष आला बघा मित्र लहानपणी छत्रपती संभाजी महाराजांची आई त्यांना सोडून गेली खऱ्या अर्थाने दूध पाजायला कोण तयार नव्हता धाराऊ समोर आली आणि खऱ्या अर्थाने जनता म्हणू लागली की शंभू राजाला रडू आलं शंभू राजाला रडू आलं पाना धाराऊला पुटत ग आणि गरीबाच्या ओसरीवरती बाळ छत्रपतींचं रडत ग आणि गरीबांच्या ओसरीवरती बाळ छत्रपतींचं रडत ग असे आपले धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज सुंदर लढत मैदान क्रमांक दोन पर्यंत बघायला मिळते चढाई चढू यावेळेस

हनुमान गुड्या खेळाडूच्या माध्यमातून आपल्याला खूपच चांगल्या निश्चितच बघायला मिळते यावेळेस वा वाटल वा, बाळविष्ण प्रयास जबरदस्त खेळ त्यासाठी संघासाठी एका जोरदार कायम होत होत्या मैदान क्रमांक दोन वरती एक सुंदर दर्जेदार खेळ दोन्ही संघांच्या माध्यमातून दाखवल्या जातोय सात सात सम समान गुणांबळ चालू सामना सड्या साडी यावेळी संदेश पाटील थे थे हा देखील एक अनुभवी खेळाडू आहे त्याला मध्यांतर होते पूर्वार्ध होतो मैदान क्रमांक एक करीता हा दुसरा पुकार श्रीराम कमळ पडा वृद्ध वादळ खारीकवाडा श्रीराम कमळपाडा पडा वृद्ध वादळ खारीकवाडा पण संजय तर मैदान क्रमांक दोन करतो दर्जेदार सामन्यांच आयोजन शंकर ठाकरे स्मृती चषक दोन हजार पंचवीस श्री स्वयंभू गणेश मित्र व जय भवानी क्रीडा मंडळ तसंच ग्रामस्थ मंडळ साथीदिन यांच्या सहवेदमाने आयोजित ही आजची कबड्डी स्पर्धा जबरदस्त समीर पाटील वा खऱ्या अर्थाने शालेय स्पर्धा गाजवून सोडलेला खेळाडू अजिबाग तालुक्यातील एक नामवंत खेळाडू यादीमध्ये येणारा खेळाडू जर्सी क्रमांक नऊ आपल्याला बजरंग बेदी संघाच्या माध्यमातून बघायला मिळतो वारंवार चढा आपल्याला राजच्या माध्यमातून बघायला मिळतात खऱ्या अर्थाने एक हुकमाचा राजकडे पाहिलं जात एक, एक, एक जबरदस्त खेळाडू आता मात्र थर्ड रेड तिसरी चढाई महिला दोन वरती बजर रेड बघूया किंवा प्रयत्न केले आहेत सुपर टैकल ची नामी संजय असेल पुन्हा एकदा सांगायला एक समीकरण संदेश पाटील चूक करतोय आणि मात्र छत्रपती शिवरायांची आग्रामन सुटका आपल्याला बघायला मिळाली खऱ्या अर्थाने गणिमी कामा नीतीचा वापर जर तुम्ही वेळोवेळी केलात तर आणि तरच मित्रांनो या कबड्डी सारख्या खेळामध्ये तुम्ही विजय संपादन करू शकता तर छाती केसरीची दृष्टी करुणाची गती हरणाची ऐसा राजा देहराज्याचा प्राण योगीयाचा मूळ कैलासीचा ऐसा राजा अवमातीसाठी प्राण सांडतो युद्ध मांडतो ऐसा राजा ओ जीव वाहतो जीव लावितो जीव रक्षितो ऐसा राजा ऐसा राजा ऐसा राजा ऐसा राजा ऐसा राजा आणि ऐसा राजा या महाराष्ट्र भूमीसाठी लाभला हे आपलं तो भाग्य बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की संभागच्या दिशेने आता मात्र वाटचाल करावी लागेल चढाईसाठी सुयोग हा देखील एक जबरदस्त खेळाडू रायगड जिल्हा अजिंक्यपद निवड चाललं अंतिम पूज्य पद मिळवणार संघ युट्यूब लाईव्ह सुरू आहे मैदान क्रमांक दोन साठी आपल्याला सूचना आहे मित्रांनो आमच्यापर्यंत सूचना येतात कॉल्सद्वारे मेसेजद्वारे की युट्यूब लाईव्ह आहे ते उलट दिसतोय आपण सहकार्य करा साडी अभ्यास मैदान क्रमांक दोन साठी आकाश आपल्याला तर गगन भेटी शिवराया खऱ्या अर्थाने त्या शिवछत्रपतींना वंदन छत्रपती शिवाजी राजा न होता सुंदर शक्ती होती त्यामुळे त्या राजाचं गुणगान गायला कधी आपल्या तोंडाचे शब्द अपुरे करू देऊ नका आता पुढच्या जीवने जर मोठे झाला तर म्हणून का कॉमेंटेटर आला होता सुंदर खेळ त्या ठिकाणी मैदाना क्रमांक दोन वर कमबॅकच्या दिशेने वाटचाल करतो टीपीएम कार अभिसंगा सुंदर खेळ त्या ठिकाणी संपूर्ण अहो गणितामधील मधील हिंसा हिंसाचा फरक काय असतो आता सुळेकला रात्रभर आठवेल क्रमांक माझ्यापासून टाळ्या होऊन जाऊ द्या मैदान क्रमांक दोन करिता चढाईसाठी स्वतः शशांक पाटील आपल्याला बघायला मिळतो एक एक्सपिरियन्स प्लेअर आहे रायगड जिल्ह्याचा जबरदस्त खेळाडू खऱ्या अर्थाने अनेक मैदान गाजवून सोडलेला खेळाडू शशांक पाटील अजून देखील मैदानामध्ये दे आपल्याला शशांकचा खेळ बघायला मिळतो तसेच सचिन पाटील देखील असेल अनेक वेळा रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व त्या रसिक वर्ग मात्र आज होईल कारण त्या ठिकाणी शशांक आणि सचिन पाटील यांची जोडी मैदानामध्ये साडे साडी करण पाटील आपल्याला बघायला मिळतं पीव्ही कारावी संघाच्या माध्यमातून उघड्या चित्त गुणांची लढलोड त्याच्या माध्यमातून केली जाईल सहा खेळाडू मैदानामध्ये असेल पाच गुणांचा फरक असेल परंतु बघा हा खेळ शशांक पाटीलचा आहे न भूत ना ती तुम्हाला हा खेळ मैदानावरतीच बघायला मिळेल परंतु मैदान क्रमांक एक वरती थोडस कुठेतरी रोखणं मुश्किल होत त्या राज जंगल या खेळाडूला एक जबरदस्त खेळाडू आहे पायामध्ये धुमचक्री वादळ खऱ्या अर्थाने तुम्ही सर्वजण समुद्राच्या आजूबाजूला राहता तुम्हाला माहित असेल वादळ कशा प्रकारे येत अशाच प्रकारचे वादळ आहे बांधन संघाच नाही आपले विछाडी भरून काढण्यासाठी प्रयत्न चांगला परंतु रोखला गेला दोन्ही मैदानावरती मैदान क्रमांक एक करिता तिसरा उभ अंतिम पुकार श्रीराम पडा, वरत वादळ खारीपणा मैदान क्रमांक दोन सरिता देखील तिसरा अंतिम पुकार श्री हनुमान चली मृतचे हनुमान उच्छे आपण देखील मैदानाच्या गेट जवळ घ्यायचा चारही संघाने दहा पंधरा पाच गुणांची काय करून जबरदस्त आहे आपण अजून देखील या सामन्यामध्ये कम बॅक करू शकता चार गुणांचा फरक काय फार नसतो शेवटची दोन मिनिटं चला मैदान एक एकचा ताबा घ्या श्रीराम कमलपणा वादळ खारीक पाडा वादळ खारीक पडा सामना संपलेला आपण करीत या आता मात्र संदेश पाटीलने आपल्या खांद्यावर जबाबदारी घेतली आहे परंतु जबाबदारी कितपत खरी ठरवेल प्रयत्न चांगला परंतु यशस्वी अनुभव सर्व चला शुराम कमळपाळा आपल्याला विनंती आपण परिता माझे आविष्कार वाढीस चला शिराम कमळ बाळा चला शिराम कमळ बाळा आपण सहकार्य करा मित्रांनो या वा बघा मित्रांनो पोहोचवलं त्या संदेश पाटील याचा संघ संदेश बैकर याचा संघ अर्थात शिवराम कमळपाला रायगड जिल्ह्यामध्ये